आपण पाहताय क्राईम मुक्त महाराष्ट्र रोखोक वार्तांकन रोखोक बातमी दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या चार सराईत दरोडेखोरांना उंबरगाव तालुका श्रीरामपूर येथे स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांनी जेरबंद केले प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेत स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांना जिल्ह्यातील मालाविरुद्धचे गंभीर स्वरूपाचे नाग गुन्हे उघडकीस आणणे व गुन्ह्यांना आवश्यक ते प्रतिबंध करण्याबाबत आदेशित केले होते सदर आदेशांवर पोलीस निरीक्षक दिनेश यांनी स्थानिक पोलीस उपनिरीक्षक सोपान गोरे व अंमलदार मनोहर गोसावी रवींद्र कर्डिले दत्तात्रय हिंगडे बापूसाहेब फोलाने गणेश भिंगारदे पंकज विशाल दळवी विश्वास बेरड देवेंद्र शेलार संदीप चव्हाण संदीप दरंदले संतोष खैरे फुरकांत शेख अमृत आडाव रवींद्र घुंगासे विशाल तनपुरे मचिंद्र बडे जालिंदर माने मयूर गायकवाड शिवाजी ढाकणे किशोर शिरसाट प्रमोद जाधव मेघराज कोल्हे अरुण मोरे व मोहम्मद शेख आशांचे पथक नेमून गुन्हे उघडकी सान्याबाबत सूचना देऊन पथकास रवाना केले होते दिलेल्या सूचनाप्रमाणे पथक अहमदनगर जिल्ह्यातील दरोडा व जबरी चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींची माहिती काढत असताना पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गुप्त बातमीदारामार्फत इसाम गुंड्या डिस्चार्ज काळे राहणार छत्रपती संभाजीनगर हा त्याच्या पाच ते सहा साथीदारांसह दोन मोटरसायकलवर येऊन वेलापूर ते पडेगाव रोडवर काळभैरवनाथ मंदिराच्या कमानीजवळ तालुका श्रीरामपूर इथं थांबून कुठंतरी दरोडा घालण्याच्या तयारीत दबा धरून बसलेला आहे आता गेल्यास मिळून येईल अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना प्राप्त माहिती पथकास कळवून खात्री करून कारवाई करण्याबाबत आवश्यक सूचना दिल्या पथकाने लागलीच बातमीतील ठिकाणी बेलापूर ते पडेगाव रोडवर काळभैरवनाथ मंदिराच्या समोर तालुका श्रीरामपूर इथं जाऊन खात्री करत असता काळभैरवनाथ मंदिराच्या कमानी समोरील ओढ्याच्या पुलाजवळ उंबरगाव शिवारात काही संशयिति सम दबा धरून बसलेले दिसले पथक संशयितांना पकडण्याच्या तयारीत असताना त्यांना पोलीस पथकाची चाहूल लागताच ते पळून जाऊ लागले पथकाने त्याचा पाठलाग करून चार इसमांना शितापीने ताब्यात घेतले त्यावेळी तेथून दोन इसम अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले ताब्यात घेतलेल्या संशयितांना अंधारामध्ये थांबण्याच्या कारणाबाबत विचारपूस करता त्यांनी काही एक समाधानकारक उत्तर दिलं नाही त्यावेळी त्यांना त्यांची नावंगावं विचारता त्यांनी त्यांचं नाव स्वरूप उर्फ गुंड्या डिश्चार्ज काळे वैवर्ष चोवीस दर्या बरांड्या भोसले वैवर्ष पंचवीस आजव्या महादू भोसले वैवर्ष एकोणतीस सर्व राहणार अंतापूर तालुका गंगापूर जिल्हा छत्रपती संभाजी नगर व कुलत्या वंडू भोसले वयवर्ष तेवीस राहणार बाबरगाव तालुका गंगापूर जिल्हा छत्रपती संभाजी नगर असे असल्याचे सांगितले त्याच्याकडे पळून गेलेल्या संशयित इसमाचे नावपत्ते विचारले असता त्यानं पळून गेलेल्या इसमाची नावं रवी उर्फ रवींद्र मुबारक भोसले व सोहेल पठाण दोन्हीही राहणार गंगापूर जिल्हा छत्रपती संभाजी नगर असे सांगितले ताब्यात ता घेण्यात आलेल्या आरोपींकडे अहमदनगर जिल्ह्यात आणखीन कुठे गुन्हे केले याबाबत अधिक विचारपूस करता त्यांनी नेवासा व श्रीरामपूर शहर परिसरात गुन्हे केल्याचे सांगितले ताब्यातील इस्मांची पंचा अंग झडती घेता त्यांच्या कब्जात सत्तर हजार रुपये किमतीची दहा ग्रॅम वजनाची बोरमाळ सत्तर हजार रुपये किमतीचे लॉकेट बेचाळीस हजार रुपये किमतीची सहा ग्रॅम वजनाची नथ पस्तीस हजार रुपये किमतीची पाच ग्रॅम वजनाची अंगठी एक लाख साठ हजार रुपये किमतीच्या दोन साईन मोटरसायकल दोन हजार रुपये किमतीची एक तलवार दोन हजार रुपये किमतीची एक एअर पिस्टन पाचशे रुपये किमतीची एक कटावणी दोनशे रुपये किमतीचा एक रामपुरीत चाकू मिरचीपूड असा एकूण चार लाख सव्वीस हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने विरुद्ध एम आय डी सी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे पंचावन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे नव्याण्णव चारशे दोन स आर्म ॲक्ट चार ओब्लिक पंचवीस प्रमाणे दरोडा तयारीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे पुढील तपास श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन करत आहेत आरोपी कुलत्या बंडू भोसले हा सराईत गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध अहमदनगर व औरंगाबाद जिल्ह्यात दरोडा जबरी चोरी व घरफोडी असे गंभीर स्वरूपाचे एकूण पंधरा गुन्हे दाखल आहेत तर आरोपी स्वरूप उर्फ गुंड्या डिस्चार्ज काळे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरुद्ध अहमदनगर व औरंगाबाद जिल्ह्यात दरोडा तयारी दरोडा जबरी चोरी व घरफोडी असे गंभीर स्वरूपाचे एकूण पंधरा गुन्हे दाखल असून अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहर नेवासा व घरगाव पोलीस स्टेशन येथील तीन घरफोडीच्या गुन्ह्यात फरार आहेत तिसरा आरोपी दर्या बरांड्या भोसले हा सराईत गुन्हेगार असून विरुद्ध अहमदनगर व औरंगाबाद जिल्ह्याच्या दरोड्याचे तीन गुन्हे दाखल आहेत चौथा आरोपी अजव्या महादेव भोसले हा सराईत गुन्हेगार असून विरुद्ध अहमदनगर व औरंगाबाद जिल्ह्यात दरोडा तयारी व फसवणूक असे गंभीर स्वरूपाचे एकूण तीन गुन्हे दाखल आहेत सदरची कारवाई राकेश होल्ला पोलीस अधीक्षक अहमदनगर वैभव कलबुर्मे अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर डॉक्टर बसवराज शिवपूजे उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर विभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे